सावी समोर येईल का मुजुमदारांचा खरा चेहरा? दामिनी देते नीताला त्रास. जुळली गाठ ग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे घरात गौरी गणपतीचा सण आनंदाने थाटामाटात साजरा होत आहे, पण दुसरीकडे सावी रोजच नव्या प्रश्नचिन्हात असते. एकीकडे धैर्याचं वागणं तिला संशयास्पद वाटतंय, तर दुसरीकडे दामिनीचं वागणं सुद्धा तिच्या मनात शंका निर्माण करतंय. तर या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सगळ्यांच्या समोरून नीताला दामिनी एकीकडे बाजूला घेऊन जाते. तिला म्हणते की चल मी येते तुझ्यासोबत, आणि ती प्रेमाने सावी समोरून तिला घेऊन जाते. त्यानंतर मात्र सावी जशीच आड होते ती नीताला त्रास देऊ लागते. तिला म्हणते की तू हे मला सांगितलं नाहीस, सावी आल्यापासून या घरात माझी किंमत कमी झाली आहे का? आता मी तुम्हाला दाखवते की तुमच्या या चुकीची किंमत तुम्हाला काय मोजावी लागते. आणि ती नीताला त्रास देऊ लागते. मागे वळून सावीला रागाच्या नजरेने सुद्धा पाहते. सावीला सुद्धा दामिनीच्या या सगळ्या वागण्यावर संशय येऊ लागलेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी समोर मुजुमदारांचा आणि दामिनीचा खरा चेहरा कधी येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. सावीला संशय येऊ लागलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की कहाणी आता काय टर्न घेणार. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.